सव्वीस नोव्हेंबर भारतीय संविधान दिनाचा अमृत महोत्सव बोईसरमध्ये मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. संध्याकाळी बोईसर शहर ते सर्कस ग्राउंड ते नवापूर नाका स्टेशनवरून ही रॅली पुन्हा सर्कस ग्राउंडमध्ये आल्यानंतर विचारपीठावरून अनेक मान्यवरांच्या भाषणामधून संविधानाबाबत विस्तृत अशी माहिती देण्यात आली. तर प्रमुख वक्ते ॲडव्होकेट रोशन पाटील यांनी मुलूख मैदानी तोफ डागली. मी इथे खरा इतिहास सांगण्यासाठी आलोय, पंधराशे रुपये देणारा भाऊ हे खरे भाऊ नाहीत, महिलांनो तुम्हाला पन्नास टक्के शेअर्स देणारे बाबासाहेब आंबेडकरच आहेत. मात्र तेव्हाच्या काँग्रेसने बाबासाहेबांना निवडणुकीत हरवण्यासाठी नेहमीच प्रयत्न केले, मात्र बाबासाहेबांनी शेवटपर्यंत आपल्यासाठी लढा कधीही सोडला नाही. डॉक्टर बाबासाहेब असावेत आणि आपल्याला मतदानाचा व माणूस म्हणून जगण्याचा जो अधिकार प्राप्त झालाय तो फक्त आणि फक्त बाबासाहेब आंबेडकरांमुळेच. शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, कामगार, महिलांचे हक्क अधिकारांसाठी अहोरात्र कष्ट करत अधिकार मिळवून देण्याचा खरा सच्चा महामानव म्हणून बाबासाहेब कोण होते, कोणासाठी आणि कशासाठी असे विस्तृत असं सविस्तरपणे मुद्देसूद प्रेरणादायक व्याख्यान पाहाव्यास ऐकाव्यास मिळालं. संविधान विश्लेषक ॲडव्होकेट रोशन पाटील यांची अनकट भाषण आपल्याला जनतेचा वाली या यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळेलच. संविधानाबाबत ज्वलंत विचार मांडत डॉक्टर भीमराव बाबासाहेब आंबेडकर यांनी स्वतःचा संसार, स्वतःची मुले घरादारावर वाळवंटा फिरवत भारतीय मानवजातीसाठी अनेक संविधानिक निर्णय घेण्यास खूप तारेवरची कसरत करत हे संविधान बनवले. बाबासाहेबांच्या जीवनातील अनेक आठवणींना उजाळा देत उशिरापर्यंत हा कार्यक्रम सुरू होता. या रॅलीसाठी संविधान महोत्सवाच्या कार्यक्रमासाठी आलेल्या जवळपास तीस सेवाभावी संस्था, संघटना यांनी कार्यकर्ते, सेवाभावी संस्था यांनी कार्यकर्ते, पदाधिकारी प्रत्यक्ष सहभाग घेत मोठी उपस्थिती या ठिकाणी पाहावयास मिळाली. हजारोंच्या संख्येने या रॅलीत सर्व जातीपाती धर्माच्या भिंती तोडून या संविधानात अमृत महोत्सवाच्या रॅलीमध्ये अबाळवृद्ध, युवक, युवती तर छोट्या चिमुकल्यांचाही सहभाग पाहायला मिळाला. पण या व्हिडिओच्या माध्यमातून पहा संविधानाची मिरवणूक भव्य रॅली सव्वीस नोव्हेंबर रोजी बोईसरमध्ये निघाली होती. बोईसर पंचक्रोशीतील राहत असलेल्या नागरिकांनी संविधान दिन अमृत महोत्सवाचे आयोजन संविधान सन्मान समिती बोईसर येथे केले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून पालघर जिल्हा ओबीसी अध्यक्ष दीपेश पावडे या कार्यक्रमाचे अध्यक्ष होते. प्रमुख पाहुणे संविधान विश्लेषक ॲडव्होकेट रोशन पाटील, रायगड संभाजीराव भाले निवृत्ती न्यायमूर्ती मुंबई, प्रसन्ना बरुरे प्राध्यापक सोनोपंत दांडेकर लॉ कॉलेज, ज्येष्ठ पत्रकार रमाकांत पाटील, भूमिसेना आदिवासी एकता परिषदेच्या मीनाताई जनार्दन चांदणे, निलेश भोईर, ग्राहक मंचाच्या प्रिया राव, निलेश मोरे, मुकेश भोईर, मिलिंद चुरी, अमित जाधव, जतीन वरठा, संजय जाधव, संविधान सन्मान सन्मान समिती बोईसरचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या ठिकाणी आलेल्या सर्व नागरिकांना समितीच्या वतीने भोजनाची, पाण्याची व्यवस्था करण्यात आली होती.